नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणूया की अतिवृष्टी नुकसान भरपाई जी आहे त्याच्या याद्या आलेल्या आहेत गावोगाव आणि त्याच्या प्रसिद्ध झालेल्या त्याच्याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. तर चॅनलवरती नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा. चला तर मग बघूया. जसं की बघू शकता अतिवृष्टी नुकसान भरपाईची 2024ची जी आहे जुलै ते ऑक्टोबर महिन्यापर्यंत जी नुकसान भरपाई झालेली आहे त्याचे 5,000 कोटीचं म्हणजे सरकारने म्हणजे हे निधी मंजूर केलेला आहे आणि निधी मंजूर केलेला आहे तर ते सर्व जिल्ह्यात त्याच्यामध्ये 34 जिल्हे पात्र आहेत. तर 34 जिल्ह्यामधील सर्व जिल्ह्यातले जे जे शेतकरी जे जे महसूल मंडळ पात्र आहेत त्या त्या म्हणजे गावोगाव याद्या आलेल्या आहेत. तलाठी यांच्याकडून प्रसिद्ध केलेले आहेत गावोगाव म्हणजे व्हॉट्सॲप ग्रुपवरती कशावरती बी आलेले आहेत. तुम्ही जर पात्र असाल तर तुमचं पण त्यामध्ये नाव आलेलं असेल तर तुम्हाला ते काय करायचं, VK number त्यांच्याकडून घ्यायचा आहे. म्हणजे तलाठी असो तलाठीकडून VK number घ्यायचा आणि त्याची KYC करायची आहे. मग KYC झाली तुमची एखाद्याला 4 ते 8 दिवस झाले असतील किंवा 15 दिवस झाले असतील, पण तुमचं आणखीन देखील म्हणजे पैशाचं नेमकं काय स्टेटस आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. की नेमकं म्हणजे तुम्हाला 13,600 रुपये प्रति हेक्टरपर्यंत 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही रक्कम अनुदान जी KYC म्हणजे अनुदान जी अतिवृष्टी नुकसान भरपाई जी आहे त्याची मंजूर झाली आहे. तुम्ही KYC तुम्हाला म्हणजे तुमच्या मोबाईलवरती करता येणार नाही. जे महा ऑनलाईन जे असतं त्यांचं म्हणजे CSC केंद्रावरती जाऊन महा ऑनलाईन ज्यांच्याकडे म्हणजे जी ID असेल ते म्हणजे सर्व जणांपाशी नसते, काही तुरळक ठिकाणी म्हणजे आपल्या तालुका वाईज असते किंवा गावात जर असेल तुमचं जर गावातला जर येत असेल त्यांच्याकडून KYC करून घ्या. KYC केल्यानंतर तुम्हाला स्टेटस चेक करायचे, तुमचं KYC झाली का नाही, तुम्हाला पैसे कधी येणार आहेत ते. चला तर मग स्टेटस बघूया, आपण गुगलवरती जाऊया. तुम्हाला गुगलवरती आल्यानंतर इथं चेक करायचं आहे की अतिवृष्टी अनुदान पेमेंट स्टेटस चेक असं टाईप करायचं आहे, बरोबर. आणि टाईप केल्यानंतर सगळ्यात वरची जी वेबसाईट येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. 2 सेकंद आलेला आहे. तर या इंटरफेसवरती तुम्हाला काय करायचं, तुमच्याकडे जे VK number आहे तो VK number type करायचा आहे किंवा कॉपी करायचा आहे तुमच्याकडे म्हणजे KYC झालेला. आणि त्या ठिकाणी असं केल्यानंतर तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला eKYC complete दिसेल, म्हणजे की तुमचं पेमेंट प्रोसेसिंगला आहे, आणखी याच्यावरती अपडेट झालेलं नाही. म्हणजे ज्यांचं ज्यांचं पेमेंट आलेलं असेल त्यावरती यावरती तारीख दाखवेल, टाईम दाखवेल, म्हणजे कोणत्या वेळेस तुमच्या अकाउंटला म्हणजे पैसे जमा झालेले आहेत. तर तुम्ही KYC करून घ्या. 15 ते 3 म्हणजे 15 ते 3 आठवड्यामध्ये, 3 आठवड्यामध्ये 15 ते 21 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये पैसे हे पाठवले जातील आणि तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.